नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आजची महत्त्वाची बातमी आहे, भगवा बजरंग वडार वैदू ग्रुप शहादा यांच्यातर्फे भटक्या विमुक्त दिवस म्हणजेच विशेष मुक्तिदिन उत्साहपूर्णरित्या साजरा. सविस्तर बातमी अशी, शहादा येथे भटका विमुक्त दिवस तसेच विशेष मुक्तिदिन अतिशय उत्साहपूर्णरित्या साजरा करण्यात आला. साजरा करताना संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणातील मातब्बर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्णरित्या साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेशदादाजी पाडवी साहेब, तसेच उद्घाटक व प्रतिमापूजन आमदार विधान परिषद महाराष्ट्र राज्य चंद्रकांतजी रघुवंशी साहेब, तसेच माजी जिल्हा उपाध्यक्ष व नंदुरबार जिल्हा शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्ष भैयासाहेब राम रघुवंशी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ताजी पवार साहेब, पोलीस निरीक्षक शहादा निलेश देसले साहेब, पोलीस अधिकारी राजन मोरे सर, तसेच शहादा खरेदी विक्री संघाचे चेअरमन मकरंददादा पाटील साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजितदादा पाटील साहेब, तसेच जिल्हा परिषद बांधकाम सभापती हेमलताताई शितोडे, शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे, जय आदिवासी ब्रिगेड नंदुरबार नितेशदादा वळवी, देवमोगरा माता भक्त मंडळ अध्यक्ष श्री सत्तारदादा ठाकरे, ओम साई ग्रुप संस्थापक अध्यक्ष रतिलाल निगोडे हे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते व या ठिकाणी मेहनत करताना आपल्याला दिसून आले. भगवा बजरंग वडार वैदू ग्रुपाचे अध्यक्ष बाबा सोनवणे तसेच उपाध्यक्ष गुरुवैदू हे देखील या ठिकाणी मेहनत घेताना दिसून आले. अखेर हा कार्यक्रम कसा घडला तो प्रत्यक्षरित्या आपण पाहूया.
मंत्री महोदय आदरणीय फडणवीस साहेब ह्यांनी ह्या समाजाला न्याय दिला आणि पहलवान मारुती चव्हाण वडार आर्थिक महामंडळ स्थापन केलं. हे पहिले मुख्यमंत्री त्यांनी आणि भारतीय जनता पक्षाने त्या समाजाला न्याय दिला आहे की त्याच्यासाठी आर्थिक महामंडळ निर्माण केलं. त्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या तरुणांना जे काही आपले कष्ट करणारे बांधव आहेत त्यांना त्या ठिकाणी कर्ज उपलब्ध करून देऊन त्या माध्यमातून त्यांनी व्यवसायामध्ये त्या ठिकाणी जाण्यासाठी एक सोय सवलत उपलब्ध करून दिली. म्हणून मुख्यमंत्री महोदयांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. समाजासाठी जे काही आता आपले भैयासाहेब काहीतरी सांगून गेले की समाजाचं भवन असलं पाहिजे. आता अभिजित दादांनीही सांगितलं की हे भवन असलं पाहिजे. तर मी माझ्या मतदारसंघातील सर्व समाजांच्या बैठका घेतल्या, तेव्हाच त्यांना सांगितलं की आपल्या जागा मला फक्त द्या, बांधून द्यायची जबाबदारी माझी. असं मी ह्याच्या पूर्वीही सांगितलंय, आता आजही सांगतोय. तर आपण जागा उपलब्ध करून द्या. आणि ज्या पद्धतीने अभिजित दादांनी सांगितलं, कुठं एखाद्या ठिकाणी ओपन प्लेस असेल, ज्या ठिकाणी आपली जागा आपले समाजाचे काही लोक राहत असतील आणि जवळपासची ओपन प्लेस असेल तर तीही मला दाखवा, तीही आपण त्या ठिकाणी तुमच्या समाजाच्या नावाने करून देऊ. आणि त्या ठिकाणी पक्की एक त्या ठिकाणी सभागृह सभामंडप बांधून देण्याची जबाबदारी माझी. कारण आता हा दिवस तुम्ही आज पहिल्यांदा साजरा करतायत, ह्याच्यानंतर तुम्ही दरवर्षी हा तुम्ही आज पहिल्यांदा साजरा करतायत, ह्याच्यानंतर तुम्ही दरवर्षी हा दिवस साजरा करणार, तो पण 31 ऑगस्टलाच करणार. आज आपण काही कारणास्तव तुम्ही आज ठेवला असेल, परंतु 31 ऑगस्टला तुम्ही हा दिवस साजरा करणार. तुम्हाला स्वतःची त्या ठिकाणी जागा असली पाहिजे, स्वतःचं भवन असलं पाहिजे किंवा सभामंडप असलं पाहिजे, जेणेकरून जिल्ह्यातील सर्व समाज बांधव, माता बंधू भगिनी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि आपले जे काही एकमेकाचे काही हे समस्या असतील त्या मांडू शकतील. आता आज मला तुम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नेमलं, मनापासून आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीने त्या ठिकाणी आपण मान्यवरांना बोलवाल, राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधी असतील, कोणालाही बोलवाल, त्यांच्या माध्यमातून आपल्या जे काही समाजाच्या समस्या आहे, कारण समाज विखुरलेला आहे, फार कमी संख्येमध्ये आहे पण विखुरलेला आहे, तो पण संघटित नाही. तर आज त्या ह्या माध्यमातून भगवा बजरंग फाउंडेशनच्या माध्यमातून एकत्र झाला ह्या ठिकाणी. माझ्या मतदारसंघातील तर मी सर्व समाजाच्या बांधवांना भेटत असतो, बाबाला भेटत असतो. आमचे बोरजचे का प्रतापूरचे कुठे गेले, हां कृष्ण भाऊ, त्यांना विचारा. आम्ही समस्या नेहमी त्यांच्या कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या घरी जातो मी, त्यांना विचारतो समाजाच्या काय समस्या आहेत का. इथं बाबा काय असलं, बाबा मला सांगतात की आमच्या समाजात ह्या समस्या आहे. आम्ही भारतीय जनता पक्ष आणि मी स्वतः आमदार म्हणून तुमच्या खंबीरपणे पाठीशी उभा आहे. तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही, तुम्ही फक्त जागा द्या, मी तुम्हाला 100% चांगलं एक भवन त्या ठिकाणी बांधून देतो किंवा सभामंडप चांगलं बांधून देतो, जेणेकरून एकमेकाचे काही आपलं रोटीपेटीचा व्यवहार असतो तो देखील त्या ठिकाणी बसून समाज, जिल्ह्यातला समाज एकत्र झाला तर आपले त्या ठिकाणी समस्या बऱ्याच सुटतात, ओळखी होतात अशा पद्धती. किंवा आपले तरुण मुलं जे आहेत त्या मुलांचे ते जे शिकलेत, जे मुलं शिकतायत, काही त्यांनी पदवी प्राप्त केली, अशा मुलांना चांगले गुण मिळाले तर त्यांचा तुम्हाला सत्कार करता येईल, त्यांना तिकडे प्रेरणा देता येईल, अशा पद्धतीने तुम्हाला करता येईल. तर भविष्यामध्ये तुम्ही मला सांगा, जर इथं शहरात उपलब्ध असेल शहरात करून देऊ किंवा तळोद्याला असेल तळोद्याला, प्रतापूरला असेल प्रतापूरला, मला मोठी जागा त्या जिल्ह्याचं मोठं भवन तुम्हाला मी उभारून देतो. मोठं 50 लाखापर्यंत तुम्ही सांगा तर 50 लाख रुपये त्या ठिकाणी देतो. तर चांगलं भवन त्या ठिकाणी उभारून घ्या. जिल्ह्याच्या ठिकाणी एक मोठं जिल्ह्याचंच भवन असं उभारून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला त्या भवन तुम्हाला सर्व कार्यक्रमासाठी कामाला येईल. आज ह्या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो की अतिशय चांगलं असं ह्या फाउंडेशनने काम केलेलं आहे. त्या माध्यमातून आपण जिल्ह्यातले सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलात. तर अशाच पद्धतीने आता हा दिवस तुम्ही साजरा करणारच आहात. तर त्यासाठी ह्या वडर वैदू भटके विमुक्त दिवसानिमित्त माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, माझ्या संपूर्ण मतदारसंघातर्फे आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आणि तुमच्या समाजाच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा आहे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. कुठलंही काम असेल माझ्याकडे या. ज्या ज्या तुम्हाला सवलती आहेत राज्य शासनाने दिलेल्या, ज्या ज्या सवलती आहेत त्या सवलती तुम्हाला मिळत नसतील तर माझ्याकडे या, ते मिळवून.
भगवा बजरंग वडार वैदू ग्रुप शहादा तर्फे भटक्या विमुक्त दिवस आज आपण सगळे मिळून साजरा करतोय. त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या शहादा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजेश दादा नंदुरबारहून निघाले आहेत. यायला थोडा उशीर लागेल, पण मी त्यांची परवानगी घेतली आहे की मी तुम्हाला शुभेच्छा देऊन जातो. आता मी त्यासना गावमा आहे, त्या मना गावमा आहे. मग येरा येरा आम्ही प्रकाशाले भेटसूत. मी तिबाग जासो, तो ई बाकी. उपस्थित सुकडू भाऊ, अभिजित दादा, माझ्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, जमादारजी, जितू जमदाळे, कुणाल वसावे, सगळे समाजाचे मान्यवर.
तुम भी तो भटके हैं ना भैया.
आहे ना, आहे ना, मैं बोलता ना फिर. या भाऊने परवा मला फोन केला, बरोबर है, कि भैया ऐसा ऐसा कार्यक्रम रखा है. वड्डर लोगों में कितनी ताकत है ये बताता तेरे को. मेरी आज धनोरे में मीटिंग थी, जिल्हा परिषदच्या मतदारसंघाची बैठक होती, पर कल रात को इतना पानी गिरा दिया तुमने वहां कि मेरी मीटिंग ही कॅन्सल हो गई. माझी मीटिंग रद्द झाली, म्हणून मी तुमच्याकडे आज प्रामाणिकपणे हजर आहे. आणि मी कायम सांगतो, कायम सांगतो की आम्ही बी, अभिजित दादा, आम्ही ओरिजिनल भटके आहोत, आम्ही रघुवंशी आहोत. हम अयोध्या से ये भटकते भटकते इधर आए हैं. हमारी ये पहले बाप दादे सोनगीर फाटे पे रहते थे. सोनगीर फाट्यावर आजही आमच्या नावावरती प्लॉट आहेत, रघुवंशींच्या नावावरती. आणि तिथून मग काही नंदुरबारचे बनिये त्यांच्या संरक्षणासाठी आम्हाला घेऊन गेले आणि आम्ही तिथे नंदुरबारला बसून गेलो. काही लोक नगरला गेले, काही अमरावतीला गेले, पण हम सब छोटे समाज में पैदा हुए लोग हैं.
हमको लोग छटाक छटाक में गिनते, पर मैं हमेशा बोलता कि सब छटाक छटाक अगर एक हो गए तो किलो के वांदे कर डालेंगे. इतनी ताकत हमारी है. खाली दुर्भाग्य से हम एक नहीं होते थे आणि आता कुठंतरी परिवर्तन घडतंय. परवाच्या दिवशी बी आपण समाज कल्याण विभागामध्ये समाज कल्याणच्या माध्यमातून आयोजित केलेल्या कार्यक्रमाला होतो. आता छोट्या छोट्या समाजांना सुद्धा एकत्र येणं हे काळाची गरज आहे. हमारे अधिकार है, पर हमको समझते नहीं. हमको जो अधिकार भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की घटना में मिले है, वो हमको कोई रोक नहीं सकता, किसका बाप भी हमको उससे वंचित नहीं रख सकता. ये इतिहास है. पर खाली हमको हमारे अधिकार समझते नहीं. आम्हाला अजूनपर्यंत सरकारच्या पूर्ण योजना समजत नाही. ये मेरे गाँव वाला है, इसने मेरे पीछे लगा था, मेरे को समाज मंदिर बना के दो बोले. इसको समाज मंदिर बना के दिया, ये जाता ही नहीं उसमें अभी तक के. अभी गया क्या?
ते समाजाचे लोक सांगते सर्व आता म्हणजे ते तोडफोड झालेले ते सर्व दुरुस्ती करून मग.
मैंने नवा बनाया, उसको खराब होने तक तुम गए नहीं. अब उसको खराब हो गया तो बोले पहले दुरुस्ती कर दे. अभी ऐसा पण त्याची दुरुस्ती भी करे. माझी विनंती आहे, शहादे में तो मेरे हाथ में कुछ नहीं है, पर नंदुरबार में जरूर तुमको दिया था, तुम्हारे बाजू में न्हावी समाज को भी दिया है. अजून भी दुरुस्ती करायची असेल बेटा, एकदा कुणाला, कैलास बापूला यांना सांग, कुठल्या बी परिस्थितीत तुमची दुरुस्ती बी करून देईल आणि तुमच्या समाजाच्या ताब्यात बी देऊन टाकेल. आणि तुमने अगर नहीं लिया तो तुमको तकलीफ देने का भी धंदा मैं करूंगा, इतना बोल देता अभी. कारण आपण बनवलं, भले 10-12 लाख रुपए का सभागृह था वो, पर गरीब आदमी को मदद करना इतना ही हमारा काम है. तुम्हारे आशीर्वाद से नंदुरबार नगर पालिका मेरे ताबे में थी और नगर पालिका के माध्यम में कोई नहीं जाओ उधर ते.
याच्या पुढे तुमच्या हातात राहणार साहेब.
पर कोई पुढारी जिंदगी में किस खुद के पुढारी के घर से लोगों को कुछ नहीं देता.
नाही दिलेले.
खाली सरकार की योजना तुम्हारे तक पहुंचाना यही पुढारी का काम है. और पुढारी अगर ईमानदार रहा तो सरकार क्या सब योजना तुम्हारे तक जा सकती. आता तुम्हाला कामगार कल्याण मंडळ मधून सुद्धा पेट्या भेटल्या आहेत, बरोबर आहे? तुम्ही पेट्या घेतल्या, भांडे भी भेटले.
हो, भेटले साहेब. हो.
अभी भांडे के साथ तुमको एक जॉब कार्ड मिलता, जॉब कार्ड, उसको संभाल के रखो. अगर तुम होशियार होंगे तो सच्ची बोलता, ये भांडे पिंडे को महत्व नहीं है, ये तो 2-4 हजार के भांडे हैं, 3600 के 3200 रुपए के भांडे हैं वो, इससे ज्यादा पैसे नहीं है उसके. पर सरकार में से उसके 10,000 निकले होंगे, मेरे को मालूम नहीं कितने निकले, पर वो भांडे में कुछ इंटरेस्ट रखो मत. वो जो कार्ड है त्या कार्डला महत्व आहे. तुमच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी सरकार पैसे देईल. तुमच्या मुलांना जर शिकायचं असेल तर त्याचा सर्व खर्च त्या कार्डच्या माध्यमातून सरकार करेल. आता माझा स्वतःचा दवाखाना आहे नंदुरबारमध्ये. मी कामगार कल्याण मंडळाच्या बरोबर आता टायअप केला, एमओयू केला मी साईन. ज्याच्याकडे कामगार कल्याण मंडळाचं कार्ड आहे त्या माणसाच्या कुटुंबाला, नवरा नाही, कार्ड जरी नवऱ्याच्या नावाने असेल तरी बायको मुलं हे जर आजारी पडले तर त्यांच्या 7 लाखापर्यंतचा खर्च सरकार करणार आहे, सरकार. पर हमको वो मालूम ही नहीं रहता. हम खाली भांडे में इंटरेस्ट रखते, बस भांडा लिहितात, भांडा लिहितात. भांडा नाही भेटणार तरी बी त्या भांडाच इथलं कौतुक होईल आहे ना. भांडे पे से इतना राजकारण हुआ जिसका हिसाब नहीं. भांडे बांटने वाले दो चार भांडे गायब कर देगा, ऐसे लोग थे. पर क्या करेंगे अब? माझी विनंती आहे, त्या योजनेमध्ये आता प्रत्येक तालुक्यामध्ये कॅम्प होणार आहे. शहाद्यामध्ये सुद्धा कामगार कल्याण मंडळाचे लोक येतील, ते तुमच्या आरोग्याची तपासणी करतील, तुम्हाला त्यांच्या ॲम्ब्युलन्समध्येच नंदुरबारला घेऊन जातील, तुमच्यावरती उपचार करतील आणि तुम्हाला परत सोडतील. वेगळ्या वेगळ्या योजना आहेत, त्या योजना सगळ्या तुम्हाला मिळवून देण्याचं काम लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही करतोय. मी आत्ता पण नंदुरबारमध्ये अपंग लोकांना ई बाईक वाटून आलो. आज भी बांट के आया.
चालेल, पाहिला.
आज भी बांट के आया, कारण कि जिसको चलते नहीं आता उसको बेचारे को कम से कम थोड़ा बहुत तो चलने को मदद करो. पुढारी का काम ही है. भविष्यामध्ये तुम्हाला सर्वतोपरी, कारण तुम इतने मजबूत है. हाँ, तुम दिखते इतने मजबूत कि तुम अगर कोई भी गांव में फिर गए ना 50 एक, तो गांव बंद हो जाएगा, ऐसी हालत दिख रही मेरे. एवढे मजबूत तुम्ही आहे. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की काहीही काम, राजेश दादा तुमची सेवा करेलच, पण मी पण नंदुरबारमध्ये राहतो, माझं कार्यालय आहे, माझ्या मित्रांना माझा अनुभव आहे. कभी भी नंदुरबार में कुछ भी तकलीफ आई
आमच्या वडर समाजाला नंदुरबार मध्ये फक्त भैया साहेबच.
नाही, काही भी त्रास झाला तो चंदू भैया को याद करना, बस इतनीच विनंती करने को आया है. मी गरीबाचे दुःख समजतो. छोट्या समाजामध्ये, मैं भी बहुत छोटा समाज में पैदा हुआ है. 450 परदेसी है नंदुरबार में, उसमें भी आधे इधर, आधे उधर और बचे मेरे पीछे है, ऐसा लफड़ा है. कोई भी समाज में पूरा समाज कोई भी एक आदमी के साथ रहता नहीं. समाज का काम करने वाला जो भी अध्यक्ष होगा उसको बहुत तकलीफ होती. समाज में जो कभी 100 रुपए नहीं देता वो समाज के मीटिंग में प्रश्न पूछता, इसका क्या हुआ, उसका क्या हुआ, मागला हिशोब नहीं, अमुक नहीं, हिशोब नहीं. अरे तुम कुछ देते नहीं, करते नहीं, जो काम कर रहा है उसको मदद करो. आणि याच्याचसाठी मी आज तुम्हाला विनंती करतो की भविष्यामध्ये कधी बी तुझा नंबर मी आता सेव्ह करून घेतलाय बेटा.
एकदम मजबूत आदमी भी दिखता तो मेरे को भी मजबूत लगेंगे. पण भविष्यामध्ये तुम्हाला जी पण मदत लागेल, सर्वतोपरी मी मदत करेल अशी खात्री देतो. माझा मोबाईल नंबर आहे, मी मोबाईल नंबर बी
समाजाने संघटित झालं पाहिजे याच्या बाबतीमध्ये अतिशय अभ्यासपूर्ण मार्गदर्शन आमच्या राजूभाऊ सूर्यवंशीने केलं आणि समाज संघटित झाल्यावर काय काय होऊ शकतं याची प्रचिती अनेक जे पुढारलेले समाज आहेत, ते कधी काळी मागासलेले होते, कधी काळी साधन सामग्री कमी असल्याने पिछाडीवर होते, परंतु शिक्षण झाल्यानंतर जसं बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता आपल्या समाजाची देखील संघटित व्हायची, संघर्ष करण्याची आणि शिकण्याची गरज वाढलेली आहे. आपण सर्वांनी सर्वप्रथम लक्षात ठेवलं पाहिजे. मगाशी भैयासाहेब दादा सांगून गेले, आपल्या या परिसरामध्ये समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यांची अशी इच्छा आहे की या शहादा शहरामध्ये कुठेतरी समाजासाठी एक भवनासाठी जागा उपलब्ध झाली पाहिजे. आणि भैयासाहेब सांगून गेले, नगरपालिकेची निवडणूक होऊन जाऊ द्या आणि त्याच्यानंतर आपण निश्चितपणाने त्याच्यावर विचार करता येईल. परंतु माझी विनंती आहे दादा आपल्याला, आपण या शहादा शहराचे प्रशासकीय सध्या अधिकारी असल्यामुळे सर्व पॉवर्स तुमच्या हातामध्ये आहे, तर आपण निवडणुकीची वाट बघू नका. समाजाला विचारा की कुठली ओपन स्पेस जिथं समाज मोठ्या संख्येने असेल त्यांना जर ती मागणी राजेश दादांकडे आपण केली तर मला 100% खात्री आहे, दादा देखील तो प्रयत्न करून ती जागा आपल्याला उपलब्ध करून देतील. नगरपालिकेची निवडणूक जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु जे काही मागणी समाज बांधवांची आहे ती निश्चितपणाने पूर्ण करण्याची जबाबदारी या मंचावर असलेल्या सर्वांचीच असते. कारण की समाजकारणामध्ये प्रत्येक समाजाला न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येक समाजाने प्रगती केली पाहिजे, प्रत्येक समाजाचे मुलं असतील, मुली असतील, यांनी प्रगती केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठेतरी आपला हातभार असला पाहिजे. ही भूमिका प्रत्येक राजकारण्याची असते. आणि म्हणून मगाशी भैयासाहेब सांगून गेले जाताना की छटाक छटाक भर समाज है, वो जिस दिन संगठित हो जाएंगे तो किलो की भी दुकान उचका सकते. पण ते बाकीचे छटाक छटाक समाज जेव्हा एकत्रित होतील तेव्हा होतील, परंतु 2 किलो किलोच्या लढाईमध्ये छटाक बी ज्या साईडला चालला जातो ना, तर त्या किलोची दुकान लागून जाते, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. त्यामुळे आपण सर्वजण संघटित जर होणार असाल, आपल्या समाजाच्या न्याय हक्कांसाठी आपण जर सगळे लढणार असाल, आपल्या मुलांनी प्रगती केली पाहिजे, आपल्या समाजाला एक चांगलं व्यासपीठ मिळालं पाहिजे, याच्यासाठी जर आपण संघटित होणार असाल तर निश्चितपणाने राजकारणाचा निकाल काही लागेल, कोण निवडेल कोण नाही नगरपालिकेचा विचार आम्ही करत नाही, परंतु या समाजाला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी सर्वजण तिथं मंचावर बसलेले संघटित आहेत हे निश्चितपणे मी तुम्हाला शब्द देतो. आणि जे काही निर्णय आता राजेश दादा आहेत ते त्यांच्या मनोगतामध्ये सांगतीलच, परंतु समाजाने देखील माझी विनंती आहे, जिथं मोठ्या संख्येने समाज राहत असेल अशा परिसरामध्ये जर एखादी खुली जागा असेल, तिथं जर कधी आपल्याला आपलं एखादं नियमाप्रमाणे जर भवन बांधायचं असेल किंवा मंदिर बांधायचं असेल तर निश्चितपणाने त्याच्यासाठी सहकार्य करण्याची जबाबदारी सगळे घेतील, एवढं आश्वासन निश्चितपणाने आपल्या सर्वांना देतो. पुनश्च एकदा विनंती करेन मी आपल्याला सर्वांना,
भगवा बजरंग ग्रुप, खरं तर भगवा चौकाचं नावच आमच्या बाबा सोनवणेमुळे त्या भगवा चौकाला नाव मिळाले. त्याचा आग्रह होता नगरपालिकेमध्ये की त्या चौकाला भगवा चौकच नाव दिलं गेलं पाहिजे आणि सर्व नगरपालिकेच्या नगरसेवकांनी सगळ्यांनी एकमताने ठरवलं की त्याला भगवा चौक नाव द्यावं. म्हणून बाबा तुमचं देखील तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि एकच विनंती करेन, हिंदू समाजामध्ये एक फार मोठी अडचण निर्माण झालेली आहे. ती अडचण अशी आहे की पहिले काका 4-4, 3-3, 5-5 पोरं राहायचे दादा, आता 1 किंवा 2. आणि याच्यामुळे असं झालं की आपण आपल्या मुलांना एवढ्या लाडाने वाढवतो, एवढे लाड करतो की त्यांना जर कोणी कोणी बोललं, कोणी रागवलं, शाळेमध्ये शिक्षक कोणी रागवलं तर ते पोरं घरी आल्यावर पालक नाराज होतात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ही पोरं समाजाची संपत्ती आहे, आपल्या परिवाराचं भविष्य आहे. या पोरांच्या शिक्षणासाठी प्रत्येक आईने आणि प्रत्येक भावाने माझ्या प्रयत्न केलं पाहिजे. आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्या समाजाचे बालाजी मंजुळे कलेक्टर होऊन गेले. तसं बघायला गेलं तर ते 4च महिने राहिले. माझा अतिशय चांगला परिचय होता आणि शहादा शहरामध्ये देखील त्या 4 महिन्याच्या कारकिर्दीमध्ये दादा 4.5 कोटीचा निधी त्यांच्या सहीने मंजूर करून दिलेला होता. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जर समाज बांधव शिकत असेल आणि तो जर कधी त्याचं नाव लौकिक कमवत असेल तर त्याचा फायदा कुठं ना कुठं सर्व समाजांना होत असतो, हे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. म्हणून आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे आपण सगळेजणांनी लक्ष द्यावं, आपल्या आरोग्याकडे सर्वांनी लक्ष द्यावं. सगळे काम करणारे, कष्ट करणारे आपला हा समाज आहे. विपरीत परिस्थितीमध्ये आपण सगळेजण काम करत असतात आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करेन की आपल्या देखील परिवाराची आपण सर्वांनी काळजी घ्यावी, संघटित राहावं आणि आपल्या समाजाच्या उद्धारासाठी सर्वांनी सतत संघर्ष करावा. त्याच्यामध्ये जे काही सहकार्य आमच्यासारख्यांचं लागेल ते निश्चितपणाने आम्ही तुमच्या पाठीशी आहोत एवढं आश्वासन देतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन आजचा कार्यक्रम जो पहिल्यांदा होतोय दोन्ही समाज एकत्रित, तो भविष्यामध्ये असाच चालू राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.